कोल्हापूरमधील गुजरी कॉर्नर इथं सुवर्णयुग तरुण मंडळाच्या बाप्पाला आज पुण्यातल्या चितळे बंधू यांच्याकडून सात हजार पाचशे एक मोदकांचा प्रसाद अर्पण करण्यात आलाय. मोदकांच्या बॉक्सची सुंदर आरास बाप्पाच्या भोवती रचण्यात आली होती. शिवाय सर्वच भाविकांना चितळे बंधूच्या बाकरवडी आणि बिंजबारचा प्रसाद म्हणून वाटप सुद्धा करण्यात आलाय. सुवर्णयुग तरुण मंडळ दरवर्षीच विविध सामाजिक उपक्रम राबवत असतो. यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहात मंडळाकडून गणेश उत्सव साजरा करण्यात आला. आजच्या या शेवटच्या दिवशी चितळे बंधूंकडून हा आगळा वेगळा प्रसाद बाप्पाला अर्पण करण्यात आला.
आत्ताच मी चितळेंचा नवीन प्रोडक्ट असणारा काजू बार नावाचा प्रोडक्ट ट्राय केला, टेस्ट केला. टेस्ट अतिशय खूप आणि खूप छान आहे. नवीन प्रोडक्ट आहे. जसं लहान मुलांना कॅडबरी वगैरे खायला आवडते, तसंच तुम्ही जर चिवडा बार ट्राय केला तर अतिशय तुम्हालाही आवडेल. चव अगदी चांगली आहे आणि इझिली खाता येते. त्यामुळे तुम्ही ट्राय करा. मीही आत्ताच ट्राय केलेला आहे, खूप छान आहे.
आत्ताच मी काजू मोदक, चितळेंचे काजू मोदक खाल्ले. एकवीस मोदक आहेत, अप्रतिम आहेत, सुंदर आहेत, चवीला एक नंबर आहे. आणि हे प्रोडक्ट त्यांनी काजू कतली टाईप केलेलं आहे, मला फार आवडलं.
आता मी मिनी भाकरवडी ट्राय केली, खरोखरच त्यांच्या टेस्टमध्ये एवढे शुद्धता आहे. आता यांची जे पूर्वी जे भाकरवडी होती ते साईज मोठी होती, तर आता जे काढलेले मिनी भाकरवडी मी आता ट्राय केलेले आहे. तुम्ही पण ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. चितळे बंधूची मिनी भाकरवडी.